नमस्कार, आज आपण पाहतोय मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थींसाठी जी व्हिडिओ सिरीज चालू केलेली आहे त्या व्हिडिओ सिरीज मधील सात नंबरचा व्हिडिओ. याआधी आपण आधार वेरिफिकेशन केले होते. याच व्हिडिओ सिरीज मधील पाचव्या नंबरचा व्हिडिओ पाहून आपण आधार वेरिफिकेशन केले, पण त्यात आपण फक्त पर्सनल डिटेल्स भरली होती. त्यानंतर आपण आपल्याला वरिष्ठांकडून माहिती मिळाल्यानंतर आपण दोन नंबरच्या व्हिडिओनुसार आपण बाकीची सर्व माहिती व डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे प्रशिक्षणार्थींच्या इंटर्न प्रोफाईलमध्ये ते आपण पाहिलं होतं. आज आपण पाहणार आहोत, ज्यांना ज्यांना वाटतंय की आपलं आधार वेरिफिकेशन झालेलं आहे पण त्यांना आजच्या नवीन अपडेटनुसार जर त्यांनी प्रोफाईल भरली नाही तर त्यांचं आधार वेरिफिकेशन होणार नाही. किंवा इंटर्न प्रोफाईल भरायची असेल तर नेहमीप्रमाणे आपण C M Y K P Y website गुगलवर सर्च करायची. गुगलवर सर्च केल्यानंतर इंटर्न लॉग इन या टॅबला क्लिक करायचं. त्याला क्लिक केल्यावर तुम्हाला इंटर्न अकाउंट असं दिसतं. त्यानंतर तुमचा आधार नंबर इथे टाकायचा, त्यानंतर तुम्ही क्रिएट केलेला पासवर्ड टाकायचा, त्यानंतर कॅप्चा भरायचा. ओके, आणि कॅप्चा भरून इथे लॉग इन लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर लॉग इन केल्यानंतर तुमचं इंटर्न अकाउंट आधार व्हेरिफिकेशन असं लिहून येते, खाली आधार नंबर लिहून येते, त्यानंतर तुमचं नाव लिहून येतं, त्यानंतर ओटीपी तुमच्या रजिस्टर्ड आधारला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर तुमचा तुम्हाला ओटीपी जाईल आणि तोच तुमच्या इंटर्न प्रोफाईलमध्ये असायला हवा आणि तोच नंबर तुमच्या बँकेला पण असायला हवा. आणि इंटर्न प्रोफाईलमध्ये जी बँक तुम्ही टाकलेली आहे, ज्या सहा महिने ज्यांना स्टायपंड त्याच बँकेत झालेला आहे, ती बँक तुमची डीबीटी असणं फार गरजेचं आहे. यासाठी आपण सहा नंबरच्या व्हिडिओनुसार आपण कशी डीबीटी करायची आणि आधार लिंक कशी आधार लिंक कसा करायचा मोबाईल नंबर हे आपण या आधी शिकलेलो आहे. ओके, तर आता इथे ओटीपी टाकून आपण व्हेरीफाय करूया. आता आलेला ओटीपी आपण टाकलेला आणि व्हेरीफाय ओटीपी केला. तुम्हाला सहा महिने मिळालेले स्टायपंड ही जर आधार डीबीटी जर नसेल तर त्यांनी सहा नंबरचा व्हिडिओ पाहून ती पहिले सर्वात पहिले ती प्रोसेस करावी, नाहीतर तुम्हाला मिळणाऱ्या स्टायपंडच्या वेळी तुम्हाला प्रॉब्लेम जाईल, तुमचं स्टायपंड रिजेक्ट होऊ होऊ शकतं. ओके, ओटीपी टाकल्यानंतर तुम्हाला असा डॅशबोर्ड दिसेल. मोबाईल युजरवाल्यांनी उजव्या साईडला आपल्या ब्राउझरच्या उजव्या साईडला जायचं आणि तिथे सेटिंग तीन टिंब दिसतात, तिथे तीन टिंबावर क्लिक केल्यावर सेटिंगमध्ये जातात. सेटिंगमध्ये जाऊन तिथे डेस्कटॉप साईट सिलेक्ट करायचं किंवा तिथे नेव्हिगेशन दिसतं त्याला क्लिक करायचं, तर तुमचं अनेबल अनेबल होऊन जातं. ओके, त्यानंतर इकडे डावी साईडला यायचं, तिथे C M Y K P Y लिहून येतं, तिथे एक नेव्हिगेशन दिसतं, त्याला क्लिक केलं की ऑप्शन गायब होतात, त्याला उजव्या साईडला केलं की ऑप्शन दिसतात. तिथे ऑप्शन दिसल्यानंतर तिथे डॅशबोर्ड, माय प्रोफाईल हे सर्व आधी आपण पाहिलेलं आहे, तरी आपण माय प्रोफाईलला क्लिक करायचं. ज्यांनी आधी माहिती भरली होती त्यांनी, ज्या प्रशिक्षणार्थींनी या आधी सर्व माहिती भरून इंटर्न प्रोफाईल पूर्ण भरलेली होती आणि आधार व्हेरिफिकेशन पूर्ण केलं होतं, त्यांचं पर्सनल डिटेल्समध्ये कोणतीही चेंजेस नाहीये, त्यांची पर्सनल डिटेल्स पूर्ण भरलेली दिसेल. फक्त आपल्याला चेक करायचं आहे की आपला आधार नंबर आणि मोबाईल नंबर हा याला लिंक आहे की नाही, नसेल तर इथे चेंज करून घ्या. ओके, आणि कंटिन्यूला क्लिक करा. कंटिन्यूला क्लिक केल्यानंतर आपल्याला ऍड्रेस डिटेल्समध्ये पण आपण जी माहिती भरली होती ती पूर्ण दिसेल. आता नेक्स्ट बटनला क्लिक करायचं.
कंटिन्यू बटनला क्लिक करायचं. कंटिन्यूला क्लिक केल्यानंतर तुम्हाला एज्युकेशन अँड स्किल हा टॅब ओपन झालेला दिसेल, पण इथे तुमची माहिती पूर्ण ब्लँक दिसेल. याच्या आधी तुम्ही माहिती भरलेली आहे, पण तुम्हाला इथे सर्वात पहिले तुमचं हायेस्ट क्वालिफिकेशन भरायचं आहे. ओके, आता या विद्यार्थ्यांचं विद्यार्थ्यांनी हायेस्ट क्वालिफिकेशन केलं होतं इंजिनिअरिंगमध्ये, त्यामुळे मी इथे ते सिलेक्ट करतोय. ओके, स्ट्रीम आणि स्पेशलायझेशनसाठी सुरुवातीला जे येतं पहिले आहे बारावीसाठी, त्यानंतर येतं ग्रॅज्युएशनसाठी, त्यानंतर येतं पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी, असे स्ट्रीम लावलेले आहेत. त्यानुसार ओपन होतं. सुरुवातीला आर्ट जर सिलेक्ट केलं तर बारावीसाठी सिलेक्ट होतं, नंतरच्या आर्टला जर सिलेक्ट केलं तर ग्रॅज्युएशनसाठी होतं, नंतरच्या आर्टला जर सिलेक्ट केलं त्याच्या खाली आहे तर त्या सिलेक्ट केल्यावर तिथे मास्टर डिग्रीसाठी सिलेक्ट होतं. म्हणून हे बरोबर चेक करा. इथे यांनी बी इंजिनिअरिंग केलं आहे म्हणून बी सिलेक्ट केलं. ओके, सिलेक्ट केल्यानंतर नेम ऑफ बोर्ड दिसेल व युनिव्हर्सिटीचं नेम इथे टाकलेलं आहे त्यांनी. ओके, त्यानंतर नेम ऑफ इन्स्टिट्यूट, तुम्ही ज्या कॉलेजमध्ये होता त्याचं नाव टाकायचं आहे. यांनी आता इन्स्टिट्यूटचं नाव सुद्धा टाकलेलं आहे. इयर ऑफ पासिंग टाकायचं. त्यानंतर जे तुमच्या मार्कशीटवर लिहून आहे, पर्सेंटेज लिहून आहे, सीजीपीए लिहून आहे, ते सिलेक्ट करायचं. त्यानंतर इथे पर्सेंटेज मार्कशीटवर होते म्हणून इथे पर्सेंटेज टाकले. त्यानंतर अपलोड सर्टिफिकेट म्हणजे तुमचं जे लास्ट इयरची मार्कशीट असेल त्याच्यावर सगळं तिन्ही वर्षाचे तुमचे मार्क्स दिले असेल आणि सीजीपीए लिहून असते ती मार्कशीट तुम्ही इथे जोडायची आहे, अपलोड करायची आहे. इथे चूज फाईलला क्लिक करायचं. चूज फाईलला क्लिक केल्यावर तुम्ही तुमच्या तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या लॅपटॉप पीसी मध्ये जिथे तुमची फोटो असेल मार्कशीटचा तो तुम्ही सिलेक्ट करायचा, त्याला ओपन करायचं. खाली ओपनचं ऑप्शन असतं, त्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे ऍड म्हणून एक बटन आहे, त्याला क्लिक करायचं आहे. ओके, ते क्लिक झाल्यावर वरती असे गोल गोल किंवा वेटिंग असं दिसेल, तेव्हा प्लीज सिलेक्ट the file. हीच प्रोसेस पुन्हा एक वेळा तुम्हाला करायची आहे. ओके, डॉक्युमेंट अपलोडसाठी हीच पुन्हा प्रोसेस करावं लागतं, दोन वेळा करावं लागतं. यानंतर तुमचं डॉक्युमेंट अपलोड होतं. खालच्या ऍड बटनला क्लिक केल्यानंतर इथे क्वालिफिकेशन वन असं लिहून येते. वन याच्यावर तुमची सर्व डिटेल्स जे आपण भरली होती, इथे ग्रॅज्युएट कोर्स बी, त्यानंतर engineering stream, board, university, institute आणि पासिंग इयर, मार्क ऑब्टेन कसे होते, पर्सेंटेज होते, सीबी सीजीपीए होते ते आणि सीजीपीए ग्रेड जे आपण टाकले होते मार्कशीट आणि आपण टाकलेले सर्टिफिकेट. इथे व्ह्यू म्हणून ऑप्शन आहे, त्याला क्लिक केल्यावर तुमचं जे अपलोड केलेलं डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला इथे दिसेल. ओके, त्यानंतर कंटिन्यू या बटनला क्लिक करायचं आहे. कंटिन्यू बटनच्या आधी, टॅब टॅबच्या आधी तुम्हाला तुमचं पुन्हा बारावीचं सर्टिफिकेट, त्यानंतर एम एचं सर्टिफिकेट जर तुम्हाला जोडायचं असेल तर तुम्ही जोडून घ्या. ओके, याच पद्धतीने जसं आपण तेव्हा मग तिथे ऍड या टॅबला क्लिक केल्यानंतर क्वालिफिकेशन टू येईल, नंतर थ्री येईल. जर तुमचं एम कॉम झालं असेल तर ते चालते, किंवा तुम्ही फक्त एक जरी क्वालिफिकेशन जरी ऍड केलं तरी चालेल. ओके, कंटिन्यू बटनला क्लिक केल्यानंतर डॉक्युमेंट या टॅबवर आपण येतो. आता या आधी आपल्याला ही प्रोसेस पहिले करावंच लागत होती. एज्युकेशन अँड स्किल मध्ये एक डॉक्युमेंट आपण अपलोड केलं, त्यानंतर आपण जेवढे पण या आधी डॉक्युमेंट अपलोड केले होते त्याची लिस्ट दिसेल. इथे या मुलांनी आधी डोमिसियल अपलोड केलं होतं, त्यामुळे इथे त्याचं ऑलरेडी इथे डॉक्युमेंट दिसत आहे. तुम्ही याआधी तीन चार अजून डॉक्युमेंट जे अपलोड केले असेल तुमचे तिथे दिसणार. ओके, ते करून तुम्हाला कंटिन्यू या टॅबला क्लिक करायचं आहे. नसेल तर आपल्याला आपल्या डॉक्युमेंट मधील आपल्याला मॅन्डेटरी डॉक्युमेंट कोणकोणते आहे, बँकचं मॅन्डेटरी आहे, त्यानंतर तुमचं बर्थ सर्टिफिकेट, बर्थ सर्टिफिकेट नसेल तर बोर्ड सर्टिफिकेट, ओके नसेल हे झाल्यानंतर तिसरं डॉक्युमेंट आहे तुमचं डोमिसियल, डोमिसियल नंतर तुमचं एज्युकेशन डॉक्युमेंट, एक हायेस्ट क्वालिफिकेशन जे असेल ते टाकायचं किंवा प्रत्येक दहावी बारावी आणि ग्रॅज्युएशनची पीडीएफ बनवून ती अपलोड करायची. ओके, पण हे जे मॅन्डेटरी आहे हे मॅन्डेटरी राहणारच, हे अपलोड करावंच लागेल, त्या त्याशिवाय तुमचं आधार व्हेरिफिकेशन पूर्ण होणार नाही. वरती तुमचा इन्व्हॉइस लावल्यावर तुम्हाला स्टायपंडच्या वेळेस त्रास जाणार नाही, नाहीतर तुमचं एकट्याचं रिजेक्ट होऊन येऊ शकतं. म्हणून सगळे डॉक्युमेंट जे मॅन्डेटरी सांगितले आम्ही चार, तेवढे मॅन्डेटरी डॉक्युमेंट जोडा. इथे सगळे डॉक्युमेंटची लिस्ट झाल्यानंतर तुम्ही कंटिन्यू करा. इथे मी दोनच डॉक्युमेंट अपलोड करून दाखवतोय, नंतर मी अपलोड करेल. ओके, तुम्ही पण पूर्ण अपलोड करा. आता कंटिन्यू या टॅबला मी क्लिक करतोय. पहा आता मॅन्डेटरी जे जे डॉक्युमेंट आहे ते अपलोड केले नाही म्हणून एक मेसेज आला. मी दोनच अपलोड केले होते, मला अदर पण डॉक्युमेंट अपलोड करायला हे सांगताय. त्यामुळे जोपर्यंत तुम्ही मॅन्डेटरी डॉक्युमेंट अपलोड करता नाही आणि कंटिन्यूचा टॅब दाबल्यावर पुढे जाण्याचा प्रयत्न करता तर तुमचं पुढे जा वेबसाईट पुढे जाणार नाही. ओके, आता मी इथे बर्थ सर्टिफिकेट डॉक्युमेंट अपलोड करतोय. बर्थ सर्टिफिकेटसाठी तुमचं बर्थ सर्टिफिकेट जमते आणि बोर्ड सर्टिफिकेट जमते. डॉक्युमेंट ऍडेड सक्सेसफुली असा मेसेज येतो. आता इथे बँकेचं पासबुक मी अपलोड करतोय. ऍड डॉक्युमेंट ऍड डॉक्युमेंट या टॅबला क्लिक केल्यानंतर इथे बँकेचं पण डॉक्युमेंट अपलोड होत आहे असा मेसेज येतो. बँकेचे डॉक्युमेंट सुद्धा इथे अपलोड झालेले चार नंबरवर दिसत आहे आणि डॉक्युमेंट ऍडेड सक्सेसफुली ओके असा मेसेज येतो. त्याला ओके करायचं. आता तुम्ही कंटिन्यू करू शकता. कंटिन्यू केल्यानंतर तुम्हाला डिक्लेरेशन फॉर्म येतो. याआधी तुम्ही डिक्लेरेशन फॉर्म भरला होता, म्हणजे तुम्ही केलेले एकोणीस कोणती स्किल घेतली असेल ते लिहिलं होतं, किंवा तुमचं रेसिडेन्स इन महाराष्ट्र म्हणजे किती वर्ष तुम्हाला रेसिडेन्स झालेले आहे. त्यानंतर तुम्ही नॅप्स आणि मॅप्स मध्ये जर अप्रेंटिसशिप केली असेल तर ते आपण नो केलं होतं. त्यानंतर करंटली not studying म्हणून म्हटलं होतं, नो केलं होतं. हे काही जे काही तुम्ही भरलेलं होतं ते तसं तसं ॲज it is दिसेल आणि तुम्ही सबमिट या बटनला इथे एक चेक बॉक्स दिसतो, या चेक बॉक्सला क्लिक करायचं आणि तिथे I agree all information provided me and my behalf me is a true असं एक अँड करेक्ट असं तुम्ही एक डिक्लेरेशन करता आणि त्या चेकबॉक्सला क्लिक केल्यावर सगळी माहिती बरोबर टाकलेली आहे. इथे कोणतीही माहिती तुम्ही खोटी टाकू नये असं माझा एक तुम्हाला सजेशन आहे. आणि तुम्हाला आलेल्या प्रपत्र अ ब क क याच्यावर दिलेले नियम अटी वाचूनच तुम्ही पुढे सही करा आणि कोणत्याही आस्थापनेला जॉईन करा. या नियम अटी वाचूनच तुम्ही पुढे जावे असे माझं एक तुम्हाला सजेशन आहे. या सजेशनचं तुम्ही पालन करा आणि त्यात सगळ्या गोष्टी लिहून आहे, हे तुम्ही चेकआउट करू शकता. ओके, आणि सबमिट या बटनला क्लिक करा.
Your application update successfully okay असा एक मेसेज येतो. हे सर्व झाल्यावर तुम्ही ओके असं लिहून आल्यावर तुमचं आधार व्हेरिफिकेशन आणि माय प्रोफाईल ही तुमची पूर्ण भरलेली तुम्हाला दिसेल. ओके, आता आपण सर्व माहिती फिलअप केली, पूर्ण भरली, आधार तुमची माय प्रोफाईल पूर्ण झाली, पण तुम्हाला तुमचं एक रिसिप्ट किंवा एक सर्टिफिकेट तुमचं हे भरलेल्याचं माहिती दिसते. या डिक्लेरेशन पूर्ण केल्यानंतर तुम्हाला डाउनलोड अप्लिकेशन असं एक टॅब दिसतो. त्या टॅब टॅबला क्लिक केल्यावर तुमची रिसिप्ट जनरेट होईल. ओके, हा अशी रिसिप्ट पूर्ण माहिती असलेली रिसिप्ट दिसेल. त्या रिसिप्टची तुम्ही प्रिंट काढून ठेवा आणि त्याला डाउनलोड सुद्धा करून ठेवा. फक्त कोणापर्यंत पोहोचवू नका, फक्त तुमची ही माहिती, तुमची पर्सनल माहिती याच्यात सगळी आहे, त्यामुळे कोणाला शेअर करू नका. फक्त तुमच्या जवळच ठेवा आणि तुमच्या आस्थापनेला ते त्याची प्रिंटआउट काढून देऊन द्या. ओके, त्यानंतर तुमचं हे सर्व या आधी तुम्ही कोणत्या आस्थापनेला सहा महिने पूर्ण केलेले आहे हे तुम्हाला जाणून घेण्याचं असेल किंवा तुमचं आधार व्हेरिफिकेशन पूर्ण झालेलं आहे हे तुम्हाला माहित करून घ्यायचं असेल तर डाव्या साईडील चौथा नंबरचा तुमचा एक एम्प्लॉई रिस्पॉन्स या टॅबला क्लिक करा. क्लिक केल्यावर असं वेटिंग वेटिंग दिसतं. वेटिंग आल्यावर हा इथे पिंक कलर मध्ये एक मेसेज येतो किंवा आणि पहिले पण एक मेसेज ब्लिंक होतो, नोटिफिकेशन दाखवतं. तिथे लिहून असतं की you are already join with this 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 office असं लिहून येईल आणि त्याला ओके करायचं. ओके केल्यानंतरही तुम्हाला एक ब्ल्यू तुम्हाला पिंक कलरचा एक मेसेज दिसतो आणि त्याच्यात पण तेच लिहून राहतं, तुम्ही ऑलरेडी जॉईन आहे असं वगैरे लिहून राहतं. ओके, ते समजायचं की तुम्ही केलेलं आधार व्हेरिफिकेशन पूर्ण झालेलं आहे आणि नवीन आलेल्या अपडेटनुसार सुद्धा तुम्ही आधार व्हेरिफिकेशन पूर्ण केलेलं आहे. चला भेटूया.
आणि तुमच्या इंटर्न प्रोफाईलला तुम्हाला परिशिष्ट अ, परिशिष्ट ब आणि परिशिष्ट क दिसणार आहे. ओके, ते परिशिष्ट अ ब क तुमच्या इंटर्न प्रोफाईल मध्ये येईल आणि ते तुम्ही तिथून डाउनलोड करायचं रिजॉइनिंग झाल्यानंतर तुमचं, आणि त्यानंतर ते तुम्ही त्याची प्रिंट काढायची, प्रिंट काढून त्याच्यावर सही सही घ्यायची, तुमच्या आस्थापनेतली सही शिक्का घ्यायचा आणि ते पुन्हा तिथेच तुमच्या इंटर्न प्रोफाईलला अपलोड करायचं किंवा तुमच्या आस्थापना तुमच्या तिथे अपलोड करेल. दोनपैकी एक गोष्टी येणार आहे पुढे, अपडेट वेबसाईटला दिसेल तसं तुम्हाला. आणि प्रत्येक परिशिष्ट अ आणि ब आणि क मध्ये नियम अटी दिलेल्या आहे, त्या नियम अटींना बांधून आणि नियम अटी वाचूनच तुम्ही प्रशिक्षणार्थी पुढे जावं अशी माझी एक विनंती आहे तुम्हाला. त्यानंतर तुमची आस्थापना तुमची क्रॉस व्हेरिफिकेशन करणार आहे. परिशिष्ट ब ड मध्ये सर्व गोष्टी दिलेल्या आहेत, त्यानंतर तुमची आस्थापना तुम्हाला तिथे सही देणार आहे. ओके, चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओ.